नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. कमीत कमी चौतीस टक्के नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये साडेसतरा हजार रुपयाचा पिक विमा मिळणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मग आता यंदाचा पिक विमा सरसकट कधी वाटप होणार, कोण्या जिल्ह्यात होणार आणि त्या जिल्ह्यातल्या कोणत्या मंडळामध्ये होणार, हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी होणार आणि ऍक्च्युअली कधीपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून यंदाच्या पीक विम्याचं वितरण होणार या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा वाटप होणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे यंदाचा सरसकटचा पिक विमा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नुकसान दाखवलेलं आहे आणि अंतिम अहवाल सुद्धा पंधरा डिसेंबर पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के नुकसान प्रशासनाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे आणि कापणी आणि काढणीचे अहवाल आता पंधरा डिसेंबर पर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी या जालना जिल्ह्यामध्ये पिक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळे यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बीड जिल्ह्याचे सुद्धा कापणी आणि काढणीचे अहवाल हे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आहे, पंच्याहत्तर टक्के नुकसान आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के नुकसान आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस पेक्षा सॉरी अडुसष्ट पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातले एकूण पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातले एकूण ब्याण्णव पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा वितरित होणार आहे आणि नांदेड जिल्ह्यातल्या एकूण सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये यंदाचा पिक विमा वाटप होणार आहे, सरसकटचा पिक विमा वाटप होणार आहे. सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त पिक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये वितरित होणार आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सुद्धा ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा वाटप होणार आहे. पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातले अहवाल मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक दाखवण्यात येत आहे कापणी आणि काढणी अंतर्गतचे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी सर्वात जास्त पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण सेहेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा भेटणार आहे. एकूण धाराशिव जिल्ह्यामध्ये सरसकटचा पिक विमा या जिल्ह्या या सर्व मंडळामध्ये भेटणार आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातले एकूण सर्वच्या सर्व तालुक्यातील साठ पेक्षा जास्त सॉरी साठ महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी सर्वात जास्त पिक विमा भेटणार आहे, कारण की कापणी आणि काढणीचे अहवाल त्याच पद्धतीनं नुकसानकारक येत आहेत. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने सांगितलेलं आहे की पन्नास टक्के पेक्षा जास्त आणि पंच्याहत्तर टक्के पेक्षा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत काही मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा मिळणार आहे. पन्नास टक्के जास्त पेक्षा जास्त नुकसान आहे आणि परभणी जिल्ह्यातल्या बावन्न महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी यंदाचा सरसकटचा पिक विमा या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. नव्वद पेक्षा जास्त सरसकटच्या पिक विम्यासाठी शेत महसूल मंडळी शेतकरी या या जिल्ह्यातील पात्र आहेत. नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा भेटणार आहे. नाशिक जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन या प्रमुख पिकासाठी सरसकटच्या पिक विम्याचं वितरण या जिल्ह्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यामध्ये सेनगाव असेल, वसमत असेल, औंढा नागनाथ असेल, कळमनुरी असेल किंवा हिंगोली असेल, या पाचही तालुक्यातील एकूण तीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा मंजूर झालेला आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातल्या सोळाही तालुक्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पिक विमा येणार आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाच्या सरसकटच्या पिक विम्याचं वितरण होणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये चाळीस पेक्षा जास्त सॉरी पन्नास पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाच्या सरसकटच्या पिक विम्याचं वितरण होणार आहे. यानंतर पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा पिक विमा मिळणार आहे. दोन लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पिक विमा वाशिम जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा, सांगली, नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेला सॉरी चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे यंदाचा सरसकटचा पिक विमा चौतीस टक्के पेक्षा जास्त म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये तरी येणार आहे. एकंदरीत ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के पेक्षा चौतीस टक्के पेक्षा जास्त हे नुकसान झालेलं आहे, असं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये सरसकटच्या पीक विम्याचं वितरण जे आहे ते होणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये महत्त्वाची अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कापणी आणि काढणीचे अहवाल शासनाच्या माध्यमातून केले जातील, विमा कंपनीला पाठवले जातील, नंतर हे विमा विम्याचं वितरण होणार आहे. परंतु यंदाचा सरसकटचा पिक विमा सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.